नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आताची घडीची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचारी ग्रॅज्युएटी बाबत मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी हायकोर्टात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. ग्रॅज्युएटी देताना थकबाकीची रक्कम बेकायदेशीर असल्याचे सांगून ही रक्कम लवकरात लवकर भरण्याची सूचना कर्मचाऱ्यांना देण्यात आला आहे. उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. हा आदेश देताना उच्च न्यायालयाने ग्रॅज्युएटीच्या देयकातून आयोगाची थकबाकीची रक्कम वजा करणे पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचे म्हटले आहे. यासह सरकारची अपील फेटाळण्यात आले आहे. ग्रॅज्युएटी दरातून कपात केलेली रक्कम प्रतिवादीला परत करावी असे निर्देश देण्यात आलेले आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण सुनावणीत मोठा निर्णय दिला आहे. शुक्रवारी झालेल्या सुनावणी दरम्यान अलाहाबाद उच्च न्यायालयाने ग्रॅज्युएटीच्या रकमेतून सहावा वेतन आयोगाची थकबाकी पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचे सांगितले. न्यायमूर्ती सलीम कुमार राय आणि न्यायमूर्ती सुरेंद्र सिंग यांच्या खंडपीठाने दिलेल्या आदेशाला आव्हान देणाऱ्या अपिलावर सुनावणी झाली. दरम्यान ग्रामविकासला एकल न्यायाधीशांनी उपदानातून कापलेली रक्कम प्रतिवादीला देण्याचे निर्देश दिले होते. अशा स्थितीत दुहेरी खंडपीठाच्या आदेशानंतर वजावटीची रक्कम ग्रामविकासात काम करणाऱ्या सहाय्यक अभियंत्यांना देण्यात येणार आहे. या प्रकरणात याचिकाकर्त्याला सहाय्यक अभियंता DRDA Chandoli या पदावर 8,000 ते 13,500 रुपये वेतनश्रेणीवर नियुक्त करण्यात आले होते. याचिकाकर्त्याने सांगितले की त्यांच्या सेवेच्या आधारावर सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार त्यांना सुधारित वेतनश्रेणी देण्यात आली. सहावा वेतन आयोगाच्या शिफारशी अंमलबजावणीच्या स्वीकृत नियमानुसार याचिकाकर्त्याला वेतनाची थकबाकी देण्यात आली. या प्रकरणी उत्तर प्रदेशच्या ग्राम विकास आयुक्ताकडे अनुदान रकमेचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. सहाव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी करताना DRD कर्मचाऱ्यांना थकबाकी पगार देण्यासाठी 44,56,620 रुपये अनुदान रकमेचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवण्यात आले होते. हा प्रस्ताव शासनाने फेटाळल्यानंतर प्रकल्प संचालकांना ग्राम विकास आयुक्तालयाकडून जिल्हा गावातील विकास संस्थांना कर्मचाऱ्यांच्या देयकाची रक्कम देण्यात आली. रक्कम वसूल करण्याची सूचना दिल्या. शासनाने वसुलीचे आदेश दिल्यानंतर या प्रकरणाला न्यायालयात आव्हान देण्यात आले. त्यावर अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने सय्यद अब्दुल कादिर विरुद्ध बिहार राज्य या खटल्याचा हवाला देत म्हटले की वसुलीच्या विरोधात दिलासा न्यायालयाकडून कर्मचाऱ्याच्या कोणत्याही अधिकारामुळे नाही, तर कर्मचाऱ्यांना दिलासा देण्यासाठी न्यायिक विवेकाचा वापर करून दिला जातो. जर वसुली करण्यात अडचण येईल तर ऑर्डर दिली गेली असेल, परंतु जर एखाद्या प्रकरणात असे सिद्ध झाले की कर्मचाऱ्यांना माहीत आहे की प्राप्त झालेली देय रक्कम देय रकमेपेक्षा जास्त आहे किंवा चुकीचे पेमेंट केले आहे, अशा परिस्थितीमध्ये त्रुटी सुधारली जाऊ शकते. शक्य आहे अशा परिस्थितीत परिस्थितीनुसार जादा भरलेली रकमेची वसुलीचा आदेश जारी केला जाऊ शकतो. थॉमस डॅनियल्स विरुद्ध केरळ राज्य सरकार या खटल्याचाही हवाला दिला. कर्मचाऱ्याच्या कोणत्याही चुकीमुळे किंवा चुकीच्या माहितीमुळे, परंतु सेवा नियमाच्या स्पष्टीकरणातील त्रुटीमुळे कर्मचाऱ्यांना अतिरिक्त रक्कम अदा करण्यात आली नाही, अशा परिस्थितीत वसुलीचे आदेश अन्यायकारक आणि मनमानी ठरतात. उच्च न्यायालयाच्या दुहेरी खंडपीठाने सहावा वेतन आयोगाच्या थकबाकीची वसुली अन्यायकारक आणि मनमानी असेल आणि त्याला परवानगी देता येणार नाही असा आदेश दिला. वरील नियम लक्षात घेऊन खंडपीठाने आव्हान दिलेले अपील फेटाळले.
कपात केलेली तेवढीच रक्कम कर्मचाऱ्यांना देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.